पण कुठल्याही सत्ताधारी असो, विरोधी असो किंवा आणखी कुणी असो, वाचाळ वीरांनी थोडंसं आपले आपले त्या ठिकाणी मर्यादा पाळाव्या.
अजितदादांना कुठे तक्रार करायची तरी करू शकतात, तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे. हिंदुत्वावर आमच्याकडून कुठलीही तडजोड होणार नाही.
ते अतिशय तडफेनं हिंदुत्वाचे विषय मांडतात. अर्थात हे विषय मांडताना कधी कधी ते जे काही बोलतात त्याचे वेगळे अर्थ निघतात.
मुस्लिम समाजाविषयी सातत्याने चिथावणीखोर वक्तव्य केल्याचा आरोप nitesh rane यांच्यावर होत आहे. महायुतीमधले घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीचे सर्वोच्च नेते Ajit Pawar यांनी nitesh rane यांचं नाव न घेता त्यांना खडे बोल सुनावलेत. गेल्या काही दिवसांपासून महायुतीतल्या वादग्रस्त विधान करणाऱ्या नेत्यांबद्दल अजितदादांनी आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसतंय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी महायुतीतल्या वाचाळवीरांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या समोरच दम दिलाय. वेडवाकडं विधान करून घटक पक्षांना अडचणीत आणू नका अशा शब्दात दादांनी कान टोचलेत. पण Ajit Pawar नुसते कान टोचून थांबलेले नाहीत, तर अजित पवारांनी या प्रकरणाबद्दल अमित शहांकडे तक्रार केल्याची माहिती धनंजय मुंडे यांनी दिली आहे. Ajit Pawar, nitesh rane आणि devendra fadnavis यांनी नेमकं काय वक्तव्य केलंय जाणून घेऊया.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगेल, प्रत्येकाला आपली आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे, विचार मांडण्याचा अधिकार आहे. ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे. पण कुठल्याही सत्ताधारी असो, विरोधी असो किंवा आणखी कुणी असो, वाचाळ वीरांनी थोडंसं आपले आपले त्या ठिकाणी मर्यादा पाळाव्या. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतो. कुठेही वेडेवाकडे विधान करून मुख्यमंत्र्यांना, महायुतीच्या सरकारला, घटक पक्षांना अडचणीत आणू नये. ठीक आहे, राग येतो, आम्हाला येतो, परंतु राग व्यक्त करण्याच्या काही मर्यादा असतात. त्याच्या संदर्भात भाषा कुठली वापरली जाते, सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे ते यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलेलं आहे. त्या विचाराने आपण पुढे चाललेलो आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आपल्याला कधी सोडता येणार नाही. आणि त्या पद्धतीनं ठीक आहे, भाषा कशी असली पाहिजे, उद्याच्याला कुणी आपल्यावर टीकाही करता कामा नये. अनेक प्रकारचे शब्दप्रयोग वापरता येतात, अनेक प्रकारचे भाषा त्या ठिकाणी बोलता येते आणि त्याच्यामुळं महायुतीचं सरकार त्या विचाराचंच आहे. जर कुणी एका दुसरं बोलून गेलं तर तो महायुतीच्या सरकारचा त्या गोष्टीला सपोर्ट आहे असं समजण्याचं कारण नाही. हे देखील मी आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं या परिसरामध्ये सांगू इच्छितो.
मुस्लिम विरोधात बेताल वक्तव्य करत असं अजितदादा अमित शहा यांच्याकडे तक्रार करणार आहेत.
बघा, <clears throat> शेवटी त्यांना अजितदादांना कुठे तक्रार करायची तरी करू शकतात, तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे.
एक एक
हिंदुत्वावर आमच्याकडून कुठलीही तडजोड होणार नाही. त्या बाबतीमध्ये आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे. वरिष्ठांशी बोलले ते काय आम्हाला सांगितलं तर आम्ही त्या पद्धतीने काम करणारे कार्यकर्ते आहोत, पण हिंदुत्वावर तडजोड नाही. मला अपेक्षा होती की जे आमची दिल्लीला तक्रार करतायत त्यांनी आमच्या ह्या गणेश चतुर्थीच्या निघालेल्या मिरवणुकीवर ज्यांनी दगडी मारली त्याच्याबद्दल पण एकदा तरी निषेध केला पाहिजे होता, एकदा तरी त्याच्यावर आक्षेप घेतला पाहिजे होता. ते ज्या दिवशी आक्षेप घेतील ना तेव्हा त्यांना तक्रार पण करायला लागणार नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये येईल.
पण महायुतीत असताना, एकत्र असताना ही वेगळी भूमिका घेतली जाते असं वाटतं.
मी जसं सुरुवातीला भाषणामध्ये काय बोललो, मी इथे एक आमदार म्हणून नाही, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून नाही, एक हिंदू म्हणून हिंदू समाजाशी बोलायला आलेलो आहे. मी माझ्या धर्माचं काम करतोय. आज माझी धर्मावर, आमच्या धर्मावर धर्माला आव्हान दिलं जात आहे, धर्माच्या देवी देवतांच्या मिरवणुकीचा विटंबना केली जाते, दगडी मारली जाते, म्हणून हिंदू म्हणून मी माझी भूमिका आणि माझ्या धर्मासाठी मी लढतो, एवढाच विषय.
मी हिंदुत्वासाठी कटिबद्ध आहे असं nitesh rane म्हणाले. अजितदादांनी भाजप नेतृत्वाकडे तक्रार केली.
मला असं वाटतं की अजितदादांनी कोणाकडे तक्रार केली आहे मलाही माहिती नाही, किंवा अशी तक्रार झाली आहे की हेही मला माहीत नाही. पण nitesh rane हे हिंदुत्वाकरता काम करतात, ते हिंदुत्ववादी आहेत, ते अतिशय तडफेनं हिंदुत्वाचे विषय मांडतात. अर्थात हे विषय मांडताना कधी कधी ते जे काही बोलतात त्याचे वेगळे अर्थ निघतात. त्या संदर्भात स्वतः नारायणराव राणे साहेबांनी त्यांच्याशी चर्चा केली आहे, मी चर्चा केली आहे, त्यामुळे ते त्याची काळजी निश्चितपणे घेतील.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.